मातंग समाजातील एक महिलेचं या ठिकाणी ही ताई ईटभट्टीवर काम करते. ईटभट्टीच्या उच्चलच्या कारणावरून या ठिकाणी या ताईचं अपहरण करून तिला जवळपास 8 दिवस या ठिकाणी डांबून ठेवलं. याने 112वर कॉल केल्यानंतरनं त्या ठिकाणी पोलिसाची मदत मिळाली आणि पोलिसांनी होटगी पोलीस स्टेशन, पोलीस चौकी या ठिकाणी त्यांना घेऊन गेले आणि तिथं घेऊन गेल्यानंतरनं तिचा नवरा त्यांना बोलवून घेतलं त्या ठिकाणी की असा असा प्रकार घडला म्हणून पोलिसांनी फोन केला. पोलिसांनी फोन केल्यानंतरनं हा तिचा नवरा आला आणि त्या ठिकाणी ते काय जी घटना घडली त्या घटनेची चौकशी केली. त्या चौकशी केल्यानंतरनं तो असणारा मालक आणि त्या ठिकाणी असणारे संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून या ठिकाणी त्या ह्याच परिवाराला ह्यांच्यावरच अन्याय होऊन, ह्यांचं अपहरण होऊन ह्याच परिवाराला उलट ह्यांचा मारहाण करून ह्यांच्याकडून जवळपास 10,000 रुपये पोलिसांनी मागणी केली आणि त्या माणसाला कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता त्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. मग मला प्रशासनाला असं विचारायचं आहे, जर सामान्य माणसाला न्याय तुमच्याकडनं मिळत नसेल तर माणूस जाणार कुठे? माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना माझी विनंती आहे की या प्रकरणावर सखोल चौकशी करून या ठिकाणी जे असणारे संबंधित कर्मचारी, अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं आणि तो जो कोणी भट्टीचा मालक आहे त्या मालकावर कठोर कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी मला असं वाटतं आहे की व्यवहार हा नवऱ्याचा होता तर महिलेला नेऊन त्या ठिकाणी डांबून ठेवायचा काय म्हणजे संबंध आहे? ठीक आहे, ह्यांनी उचल घेतली आहे, उचल देणं आहे, कामाला येणं आहे, हे काय गोष्ट म्हणजे व्यावहारिक गोष्ट आहेत. परंतु या ठिकाणी या महिलेला घेऊन जाऊन त्याच्या जवळपास हे 5 वर्षाचा मुलगा आहे, त्या महिलेला आणि ह्या मुलाला घेऊन जाऊन डांबून ठेवून त्या ठिकाणी जेवण न देता डांबून ठेवलं तर हे म्हणजे खरोखर ही गुंडशाही चालू आहे. तर प्रशासनाला माझी या माध्यमातून विनंती आहे, असे प्रकार घडण्यावर गंभीर म्हणजे सखोल कारवाई होणं गरजेचं आहे. जर येणाऱ्या एक 15 दिवसात या प्रकरणावर जर कारवाई नाही झाली तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आम्ही ह्या परिवाराला सोबत घेऊन उग्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे.